गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापूर जिल्ह्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या वतीनं श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्त मंदिरामध्ये आणि मारुती मंदिरामध्ये महारुद्राभिषेक घालण्यात आला. शिवसेना सदस्य अभियानही मोठ्या प्रमाणात राबवण्यात आलं. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्र राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या अध्यक्षतेखाली श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्त मंदिर आणि मारुती मंदिर इथं महारुद्राभिषेक आणि आरती करण्यात आली. एकनाथ शिंदे यांना दीर्घायुष्य लाभो अशी देवाकडं प्रार्थना करण्यात आली. यावेळी नागरिकांना लाडू आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं. इचलकरंजी शहरामध्ये शिवसेना शिवकार्य सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आलं. यावेळी सुमारे 2000 सदस्य नोंदणी करण्यात आली. नियुक्तीचंही पत्र वाटप करण्यात आलं. त्यामुळं शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. एकनाथ शिंदे यांनी गोरगरीब जनतेचं सरकार म्हणून गेल्या 2.5 वर्षापासून काम केलंय. आता पुन्हा उपमुख्यमंत्री म्हणून ते जोमानं काम करतायत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज शहरामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, गोरगरिबांना उपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. शिवसेना सदस्य अभियानामध्ये युवा वर्ग, महिला आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सदस्य नोंदणी केली. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये सुमारे 50,000 सदस्यांची नोंदणी करण्याचं उद्दिष्ट ठेवलं असल्याचं जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी यावेळी स्पष्ट केलं. तर शहरातल्या प्रत्येक भागात शिवसैनिक सदस्यांची नोंदणी करण्यासाठी अभियान राबवतील. विशेषतः लाडक्या बहिणींना या अभियानात जोडून घेण्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करणार आहोत, असं शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे यांनी सांगितलं. संपूर्ण दिवसभर सुरू असलेल्या या उपक्रमाला जनतेतून चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या अध्यक्षतेखाली हा सर्व कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख वैशालीताई डोंगरे, युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनीताई शिंत्रे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, इक्बाल कलावंत, माजी आरोग्य सभापती रवींद्र लोहार, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, उपशहर प्रमुख सुशील खैरमोडे, जिल्हा संघटक मोहन मालवणकर, पदाधिकारी, शिवसैनिक, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.